Sri Swami Samarth, शुभ संध्याकाळ सर्वांना. चला मी आता संध्याकाळचं 6:30 वाजले, मसाला भाजते. त्या काकूला विचारलं गिरणीवालीला वाटून देतात का, कारण पाऊस होता त्याच्यामुळे वाटून देईना गेले होत्या. आणि खूप दिवस झालं सामान आणले तसंच राहिलेलं आहे. त्या आता म्हणल्या घेऊन या, हळद आणि मसाला देतात का म्हटलं वाटून, तर त्या म्हणल्या देते घेऊन या. तर मी आता तयारी केली बघा, सगळं सामान नीट नीटकं करून ठेवलंय, तुम्हाला दाखवते मी. हे फूल आहे आणि हे आहे तेजपत्ता, पाव पाव किलो आहेत दोन्ही. आणि हे धने आहेत अर्धा किलो. पहिले धने आणलेले खराब झाले, अर्धा किलो धने खराब झाले, सगळे किडे लागले त्याला. आता ते फेकूनच द्यावं लागते. बघूया चांगले निघाले तर मी उन्हाला ठेवलेले वाटून ठेवणार आहे त्याचं, चांगले निघाले तर. हे सुंठ आहे आणि हे चक्री फूल, म्हणजे 50-50 ग्राम आहे हे, बाकी सगळे 50-50 ग्राम. ह्याला काय म्हणतात की हे एक आहे, हे लवंग आहे, हे शहाजिरू आणि ह्याला पण काय म्हणतात की मला माहीत नाही हे. आणि ही मोठी विलायची आणि हे नाकीशेर काय तर असं म्हणतात ते हे. आणि हे आपले मिरे, काळी मिरी. आणि हे दालचिनी आहे, दालचिनी मी एवढी टाकणार नाही, जराशी ठेवणार आहे. आणि हे हळकुंड आहे, हळकुंड आणि खसखस घ्यायची राहिली, खोबरं घ्यायचे राहिले. आणि हे सगळे नाही का थोडं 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 तेल टाकून भाजणार आहे. आता मी तुम्हाला शेअर करते सगळं, व्हिडिओ पाहत जा. जे जे मसाला भाजलेला आहे मी ह्या डब्यामध्ये काढून घेणार आहे, कारण हा डब्बाच द्यायचा वाटायला <laughs> म्हणजे डब्यातच वाटून आणायचे, तर म्हणजे पॅक राहते, असं वास जात नाही काय नाही. हे कढई गॅसवर ठेवलेली, लोखंडाचीच कढई घ्यायची बरं का, आपल्याला लोखंडाची कढई घेतलेली आहे. आता हे थोडं थोडं तेल टाकून भाजायचे, जास्त नाही बरं का. खूप तेल टाकलं ना मसाला खराब व्हायची शक्यता असते, जास्त दिवस टिकत नाही. आणि मी वर्षभराचा मसाला करायला बरं का, थोडा नाही, दम लागला मला. हे डब्बा वरती का वरून काढला ना, उगी थोडं थोडं तेल टाकायचं आणि सगळे मसाले भाजून घ्यायचे. आणि लोखंडाच्या कढईतच भाजून घ्यायचे, छान भाजून घ्यायचे याला. आता पटपट सगळे मसाले. आणि आता ह्याच्यामध्ये काय हे काय म्हणतात मिरच्या तर ह्याच्यामध्ये भाजता येत नाही, कारण की कढई छोटी आहे आणि मिरच्या खूप आहेत. 1 किलोचा मसाला करायला 1 किलो मिरचीला एवढे साहित्य लागणार आहे. 1 किलो मिरचीला जे काय मी घेतलेलं आहे तुम्हाला परत आणखी किती किती घेतले सांगते सगळं. फक्त ह्याचे नाव मला माहीत नाहीत, कारण ह्याला काय काय म्हणतात बरेच नाव असतात, हे नाव मला माहीत नाही. गरमी खूप व्हायला लागली, आभाळ यायला, ऊन पडायला ना दिवसभर. छान आता भाजून घेते सारखं सगळं. थोडं थोडं तेल टाकून भाजायचे, म्हणजे वर्षभर राहतो मसाला, खराब होत नाही. माझ्याकडे 2 वर्षाचा मसाला होता, आत्ता संपला. कोरडा कोरडा भाजला होता त्याच्यामुळे राहिला.
कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि थोडं थोडं तेल टाकून मसाले सगळे भाजून घेणार आहे. सगळे स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत आणि बाजूच्या ताई आलेल्या होत्या, त्यांना गप्पा मारत आहे. त्यांनी किचन केलं ना झालं ना तेव्हापासून पहिल्यांदा आल्यात आणि ते म्हणत होत्या खूप छान किचन केलं, असं तसं चालल्या होत्या आमच्या दोघींच्या गप्पा. मग मी त्यांच्यासोबत गप्पा करीत करीत मसाला भाजत आहे आणि ते म्हणत पण होत्या की मसाल्याचा वहिनी खूप छान वास येत आहे, टेस्ट दाखवा बरं का. तर मी म्हणलं हो ठीक आहे, अगोदर दळून तर आणू द्या. तर थोडं थोडं तेल टाकून बघा भाजून घेते. अजिबात जास्त तेलाचा वापर करायचा नाही, वाटल्या पण जात नाही मसाला आणि जास्त दिवस टिकत पण नाही. थोडा कोरडा कोरडा मसाला झाला ना जास्त दिवस टिकतो. तर त्यांना मी बडबड करत आहे, त्यांना सांगत होते की माझा अर्धा किलो धने खराब झाले. असं असते बघा, घरात जर लेडीजनं लक्ष नाही दिलं तर मग घरातल्या वस्तू खराब होऊन जातात. बांधकामामुळं काय झालं, बांधकामाच्या अगोदरच मी मसाला आणून ठेवला होता आणि त्या मसाल्यामध्ये धनेसुद्धा होते, अर्धा किलो धने आणले होते. मग आणल्याच्या नंतर मी पिशवी तशीच ठेवली. मिरच्या तर घरात बसून निसल्या, पण जे मसाला आहे ना त्याला पाहिलंच नाही. नंतर मग आवरावरीचं काम सुरू झालं, एक महिना त्यातच गेला. तर ते धने नाही का माझे सगळे खराब झाले, कीड लागली धन्याला, कारण ते तसंच पिशवीमध्ये ठेवले होते आणि पाऊस सुरू झाला, त्यामुळं ओले आहे ना काय झालं ते सगळं कीड लागली त्याला. हे बघा आता सगळं मसाला भाजून घेते. तर 1 किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 किलो मिरचीला पाव किलो खोबरं घालायचं आहे आणि अर्धा किलो धने घालायचे आहेत, पाव किलो फूल घालायचं आहे, पाव किलो तेजपत्ता घालायचा आहे. बाकीचं 50-50 ग्राम घ्यायचं आहे. दालचिनी एकदम कमी घ्यायची आहे, कारण दालचिनीचा खूप सुगंध येतो. ज्यावेळेस आपण भाजी करतो ना त्यावेळेस मग मसाल्यामध्ये पूर्ण दालचिनीचा सुगंध येतो, त्यामुळे दालचिनी खूप कमी घालायची आहे, म्हणजे 50 ग्रॅमच्या थोडेसे कमीच घालायची आहे आणि बाकी सगळा मसाला मग 50-50 ग्रॅम घालायचा आहे. बरेच काही मसाले आहेत, मला नावंसुद्धा माहिती नाहीत. अगोदर माझ्या सासूबाईच करीत होत्या, मी कधी मसाला वगैरे केला नाही, पण आता मी स्वतः करीत असते, त्यांचं पाहूनच शिकलेली आहे. पण खूप छान मसाला बनतो बरं का, असं एवढं जर प्रमाण घेतलं ना खूप छान आणि चविष्ट मसाला बनतो आणि 1 ते 2 वर्ष टिकतो, खराब होत नाही, काही नाही. फक्त तेल कमी वापरायचं आहे. जसं मी भाजत आहे ना, माझी पद्धत आहे तसंच. आता सगळा मसाला भाजून झालेला आहे. शेवटी पाव किलो खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते खोबरं नाही का मी कट करून छान असं लालसर काळं काळं होईपर्यंत भाजायचं आहे. आणि खोबऱ्याला सुद्धा तेल नाही टाकायचं अजिबात, उगं 2 थेंब तेल टाकून भाजून घेतलेलं आहे, कारण खोबऱ्याला तेल सुटतं. आणि हे खोबरं, खसखस, शहाजिरू मिक्सरला काढून द्यायचं आहे. जिथं वाटणाऱ्या काकू आहेत त्या वाटतात ना, त्याच्यामध्ये वाटल्या जात नाही मसाल्यामध्ये. आणि खसखस, शहाजिरू आहे ना भाजीमध्ये तरंगतं, त्यामुळं आपल्याला एकदम बारीक झालं पाहिजे, त्यामुळं मिक्सरला काढून दिलेलं आहे. हे बघा आता खोबरं पण भाजून घेते आणि माझं मिक्सर खराब झालेलं आहे, बाजूच्या ताई आहेत ना त्यांच्याकडून काढून आणणार आहे.
आणि उशीर झाला होता भाजायला, रात्रीचे 7, 7:30 वाजलेले आहेत आणि मिस्टर आले जेवायला. ते म्हणले मला भूक लागली. मग आता मी इकडंच लगेच हात काय करते, वांगे पण भाजून घेते, त्यांना भरीत आणि पोळी जेवायला करून देणार आहे.
तर खोबरं झालंय बघा भाजून. हे बघा, असं भाजायचे, एकदम काळं भाजायचे खोबरं. आता हे ह्याला नाही का थंड होऊ देते थोडं, कारण ह्याला तेल खूप सुटले. उगं थोडंसं तेल टाकलं होतं मी, तर तेल खूप <coughs> ठसका लागायला मिरच्याचा खूप भयानक. तर हे भाजून बाजूला ठेवले, थंड होऊ देते आणि मग मिक्सरला काढते. आणि हे शहाजिरू आणि खसखस जे आहे ना बिन तेलाचं भाजलंय, तेल न टाकता. आता ह्याला सुद्धा मिक्सरला फिरवायचं आणि मग द्यायचं गिरणीत वाटायला. हे ह्याची मशीन आहे वाटायची, मसाला वाटायची, तिथं द्यायचं. <coughs> तर ह्याला मिक्सरला बारीक करायचे, कारण ते वाटायचं असते ना, त्याच्यामध्ये वाटल्या जात नाही त्याच्यामुळं. आणि खोबरंसुद्धा मिक्सरला वाटूनच द्यायचे. पण हे काय होते माहिती आहे का, हे काय होते, खलबत्त्यात वाटल्या जात नाही, ह्याला तेल सुटते जसं जसं वाटू लागलं तसं तसं, त्यामुळं मिक्सरला वाटून द्यायचे. आता वांग्याचं भरीत करायचं आहे त्यांना जेवायला. आणि हे जे खडे मसाले इथं, हे मी एवढे मसाले खडे मसाले काढून ठेवलेत. म्हणलं पुलाव वगैरे आपण मसाले भात वगैरे करतो ना, त्याच्यात टाकायला हे सगळे मसाले थोडे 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 खडे मसाले काढून ठेवले. याला काय करते आता फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे खराब होणार नाही. त्याच्यामुळे हे खाण्याचा डबा आहे, त्याच्यामध्ये ठेवायचं.
तर हे जे मसाला आहे ना त्यांच्या गिरायकानं दिलेला आहे. तर मी म्हणलं आता हे सगळा मसाला एकत्र करूया, ह्या मसाल्यामध्ये टाकलं म्हणजे सगळा एकजीव होऊन जातो. यामध्ये थोडासा दालचिनीचा वापर जास्त केलेला आहे, थोडासा सुगंध दालचिनीचा जास्त येत आहे. तर हे बघा, मी थोडासा खिचडी वगैरे करायला बाजूला काढून ठेवते, बाकीचं सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकते. तर मी 1 किलो मिरच्या भाजल्यानं अशी माझ्या अंगाची आग झाली ना, पूर्ण चेहऱ्याला असं आग होऊ लागली होती खूप. आणि घरात मिस्टर ओरडू लागले, काय ठसका केला, काय ठसका केला. मी म्हणलं तुम्हाला तिकडं बसून ठसका लागायला लागला आहे आणि मला तर कसं होत असेल म्हणलं, मिरच्या भाजून माझ्या सगळ्या अंगाची आग झाली म्हणलं. खूप तोंडाची ते पूर्ण आग होऊ लागली होती. आणि त्यात टाकली होती लवंगी मिरची. लवंगी मिरची तर अशी तिखट असते ना, भयंकर तिखट. आणि साधी मिरची दोन्ही मिक्स टाकलेली आहे. तर हे बघा, आता मसाला दळून आणलेला आहे आणि थोडंसं चाळून घेते. थोडंसं ठोकर देतात ते दळून, कारण वाटल्या जातो ना, मशीनचा मसाला नाही आहे, वाटून आहे. तर हे बघा, याच्यामध्ये इतका ठोकरपणा निघाला ना भयानक. मी चाळून घेतला आणि जर असंच जर ठेवलं असलं ना, मग थोड्या दिवसानं काय होतं, जाळे आळे होतात ह्याला. आळ्या तर होत नाही पण जाळ्या होतात. त्याच्यामुळं मी काय करते, जे जाड जाड आहे ना सगळं काढून घेते.
आणि थोडंसं गरम करून घेते आणि मिक्सरला फिरवते. तसंच फिरवलं असतं पण खोबऱ्याचं वगैरे थोडंसं ओलसर, आता वातावरण पण ओलसर आहे ना, पाऊस आहे त्याच्यामुळं. आणि तेवढ्या मसाल्यात बघा इतकं निघालेलं आहे, जाडसर पाव किलो निघालेलं आहे. हे भरणे मी स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता त्यात मसाले भरून ठेवते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीनं जर मसाला केलात ना, घरात घमघम वास सुटतो. ज्यावेळेस मी मसाला भाजला त्यावेळेस बाहेरच्या काकू आल्या, म्हणत होत्या काय भाजी केली, इतका सुंदर वास यायला लागलाय. वाटलाच नव्हता मसाला भाजला तर इतका वास येऊ लागला होता. मग एकदा तुम्ही अशा पद्धतीनं मसाला करून बघा, फार छान लागतो. आणि 1 किलो मिरचीला जे जे प्रमाण घेतलेलं आहे एकदम परफेक्ट आहे, अजिबात कसलाच वास येत नाही, काय नाही, इतका भारी मसाला लागतो. 1 ते 2 वर्ष टिकतो.